नमस्कार मित्रांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे आपली माती आपली माणसं. मध्यरात्र झाली तरी मला झोप येत नव्हती. येणार तरी कशी? वासुदेव काकांचा चेहरा डोळे बंद करताच मला दिसत होता. गेल्या काही तासात वासुदेव काकांच्या जीवनाची कितीतरी वेळेस माझ्या मनात उजळणी झाली होती आणि या उजळणीतून वासुदेव काका मला फक्त हे सांगण्याचा प्रयत्न करत होते की केशव, जीवन हे दवबिंदू सारखं असतं रे, क्षणापुरतं. या जगात आई वडील सोडले तर आपलं कोणीच नाही. आज वासुदेव काकांच्या अंत्यविधीला सर्व गाव आला होता. त्या सर्व लोकांच्या मनात सुद्धा माझ्यासारखंच विचारांचं काहूर माजलं असेल का? ते सुद्धा जागे असतील का, की झोपले असतील? कदाचित त्यांनी असे अनेक अंत्यविधी बघितले असतील, त्यामुळे त्यांना काहीच वाटलं नसेल. नाही, शक्यच नाही. ज्या लोकांनी वासुदेव माळी जवळून अनुभवला त्या लोकांना झोप लागणं शक्यच नाही. 20 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. वासुदेव काका आमच्या घरी आले आणि माझ्या वडिलांना म्हणाले, शामराव, एवढ्या वेळेस उधार द्या, उद्या संध्याकाळी बाजारहून आलो की देऊन टाकतो पैसे. वासुदेव काका भाजीपाला विकून घर चालवायचे. गावोगावी तालुक्याला ते भाजीपाला विकायला जायचे. स्वतःची त्यांना गुंठाभर जमीन नव्हती. इतर शेतकऱ्यांच्या शेतातील माल स्वस्तात घ्यायचा आणि तो बाजारात जाऊन विकायचा. पण काही दिवसांपासून शेतकऱ्यांकडून घेतलेल्या मालाचे पैसे त्यांनी दिले नव्हते. त्यामुळे उधारीवर त्यांना भाजीपाला कोणी देत नव्हतं. म्हणून त्यांनी माझ्या वडिलांकडे विनंती केली. शांत स्वभाव, कोणालाही उलटून न बोलणारे, अडीअडचणीला शेतात गरज पडली तर हातचं काम सोडून धावून येणाऱ्या वासुदेव काकांना वडील नाही म्हणू शकले नाही. ठीक आहे, या वेळेस तू यासोबत केशाला बी घेऊन जाय, 15-20 किलो दे भेंडी बांधून त्याच्याकडे. पाठीवरची काडी मोड लई झाली, आता त्याला बोटावरची काडी मोड शिकव. वासुदेव काका खुश झाले आणि मला घेऊन शेतात गेले. त्यांनी मेथी, पालक, टमाटे, गवार तोडली. मला 15-20 किलो भेंडी तोडून दिली आणि म्हणाले, पाटील, तुम्ही माळव विकू लागल्यावर आमच्यासारख्या लोकांनी काय करायचं? मी म्हटलं, मी थोडंच कायमचं माळव विकणार आहे, शाळेला सुट्टी आहे म्हणून. पण वासुदेव काका, यावेळेस उधारी खूप लांबली. वासुदेव काकांनी बिडी पेटवली, नाकातून धूर काढत म्हणाले, काय पाटील, 2 पोरं नाशिकला शिकायला, त्यांचा खर्च महिन्याला पाठवावा लागतो. 2 दिवसापूर्वीच पोरीला बघायला पाहुणे आले होते, त्यांना थोडं खायला गोडधोड केलं आणि या सगळ्यात धंदा नाही झाला बघा, झाला खिसा रिकामा. जीवन गाडा चालतच राहायचं. त्या दिवसापासून वासुदेव काकाची आणि माझी खूप गट्टी जमली. एका मित्रासारखं ते स्वतःचं मन माझ्यासमोर हलकं करायचे. त्यांना शेतातून भाजीपाला मीच मोजून देत असे. त्यांच्यासोबत बाजारात माळू विकायला जात असे. माळू विकणं कला आहे हे त्यांनी मला शिकवलं.
लोकांशी गोड बोलणं, भाजी तराजूने मोजून दिल्यानंतर स्वखुशीने ग्राहकाच्या थैलीत भाजी टाकणे, भाजी विकायला तालुक्याला गेल्यावर जवळपासच्या खेड्यातील लोक बाजार करण्यासाठी येतात, सर्वांना रामराम घालणे. काही लोकांच्या मुली आपल्या गावात नांदत आहेत, त्यांना सांगायचं तुमची मुलगी सुखात आहे, उधारी किती द्यायची, कधी द्यायची आणि ती कशी वसूल करायची हे सगळं त्यांनी मला शिकवलं. काही काम नसलं की वासुदेव काका आमच्या शेतात यायचे आणि हाताला सापडेल ते काम करायचे. एकदा मी आणि काका माळव्याला पाणी देत होतो, तेव्हा माझ्याशी गप्पा मारता मारता ते म्हणाले, पाटील, स्वतःच्या रानात माळव्याला पाणी द्यायची लई इच्छा आहे बघा. मी म्हणालो, मग घ्या की शेत. वासुदेव काका हसत म्हणाले, घ्या की शेत, एका बिडीचा कट्टा आहे होय टपरीवरून आणायला. वासुदेव काकांचं कोणाशी भांडण झालं, त्यांनी कोणाला शिवी दिली हे मी कधी ऐकलं नाही आणि बघितलं सुद्धा नाही. उधारी कोणी देत नसल तर ते कधी त्याला मागत सुद्धा नसत. कोणी पैसे बुडवले तर म्हणायचे, 100 रुपयानं मी कुठं रस्त्यावर येणार आहे आणि त्यो कुठं माडी बांधणार आहे. एके दिवशी वासुदेव काका आणि माझे वडील आमच्या घरी गप्पा मारत बसले होते. बोलता बोलता वडील वासुदेव काकाला म्हणाले, वासू, शांतारामची 2 एकर जमीन विक्री आहे, घेतो का? रोडवर आहे, हलकी आहे पण भाजीपाला लय पिकल. वासुदेव काका म्हणाले, आता पोरगी लग्नाला आली पाटील. माझे वडील म्हणाले, तिचं लग्न या वर्षी नाही झालं तर पुढच्या वर्षी होईल आणि पुढेही नाही झालं तर त्याच्या पुढे होईल, पण शेती जर गेली तर परत नाही मिळणार. वासुदेव काका म्हणाले, लई मोठा घास घ्यायला सांगताय पाटील. वडील म्हणाले, मी देतो 50,000 रुपये, जवा येतील तवा दे, पण जमीन घे. आता मात्र वासुदेव काकाच्या अंगात बळ आलं. ते ताडकन उठले आणि घरी जाऊन बायकोला सगळी हकीकत सांगितली. बायको म्हणाली, घरात 50 आहेत, पोरीच्या लग्नासाठी जमा केले होते, बाकीचे 2 लाख कुठून आणायचे? वासुदेव काका विचार करत म्हणाले, साल धरतो पाटलाचे, तू माळव इक, घर खर्च दाखव. वासुदेव काकाचं स्वतःचं रान असावं हे स्वप्न पूर्ण झालं. त्यांनी घेतलेला मोठा घास पचवायला त्यांना 10 वर्ष लागली. सालगडी म्हणून ते आमच्या शेतात 10 वर्ष राबले. एक दिवस खाडा नाही केला. त्यांच्या जागी आता त्यांची बायको माळवं विकू लागली. पोरीचं लग्न झालं, मुलांची शिक्षण झाली, त्यांची लग्न झाली. दोन्ही मुलं औरंगाबादला कंपनीत काम करू लागली. शेतात बोर पाडला, कामापुरतं पाणी लागलं. वासुदेव काका आता म्हातारे झाले होते. शेतात काम करणं, तालुक्याला जाऊन माळवं विकणं त्यांना जमत नव्हतं. पोरं शहरात रमली होती, ती येऊन शेती करतील असं त्यांना वाटत नव्हतं.
आपल्यानंतर 2 एकर जमिनीचं कसं होणार? पोरं आपल्या माघारी जमीन तर विकणार नाही ना? असे अनेक प्रश्न त्यांना पडत. माझे वडील सुद्धा खूप थकले होते. वासुदेव काका आणि माझे वडील गप्पा मारत. तेव्हा बोलता बोलता वासुदेव काका म्हणाले, पाटील, मी मेलो ना, मला आपल्या रानात जाळा आणि पोरांना मै समाधी बांधायला सांगा. म्हणजे जेव्हा जमीन विकायचा त्यांच्या मनात विचार येईल तेव्हा त्यांना मै समाधी दिसल. त्यांना कळल की ते जमीन नाही तर मेलेल्या बापाची समाधी विकत आहेत. असेच काही दिवस निघून गेले आणि अचानक त्यांची दोन्ही मुलं सहपरिवार गावात आली. वासुदेव काकाच्या आनंदाला पारा नाही उरला. त्यांनी आनंदात विचारलं, अरे काय झालं, सगळा बाड बिचाना घेऊन आला, कंपनी बंद पडली का काय? वासुदेव काकाचा मोठा मुलगा म्हणाला, बाबा, कोरोना व्हायरसमुळे सगळीकडे लॉकडाऊन झाला आहे. कंपनी बी काही दिवस किंवा काही महिन्यांसाठी बंद ठेवणार आहे. वासुदेव काका विचार करत म्हणाले, कोरोना? वासुदेव काकाला कोरोनाबद्दल माहीत नाही हे पाहून त्यांचा लहान मुलगा म्हणाला, कोरोना रोग आहे बाबा, माणसाला झालं तर माणूस मरतो. हे ऐकून वासुदेव काका घाबरले आणि म्हणाले, बरं केलं तुम्ही औरंगाबाद सोडलं. मोठा मुलगा म्हणाला, पण बाबा, आम्ही इथं काय काम करणार? वासुदेव काका म्हणाले, माळवं पिकवा आणि का, अरे तुमच्या कंपनीच्या महिन्याला ऐकणार नाही. वासुदेव काकांचा नातवांसोबत खेळण्यात वेळ जाऊ लागला. दोन्ही मुलं माळव्याचा धंदा करू लागली. एक पिकवायचा आणि दुसरा विकायचा. दिवसाला 1000-2000 रुपये भेटू लागले. गड्या आपला गाव बरा असं त्यांना वाटू लागलं. वासुदेव काकाला सुद्धा आपल्या मेहनतीचं चीज झालं असं वाटू लागलं. दोन्ही मुलं शिकलेली. गावातील शेतकऱ्याजवळचं माळवं गोळा करून ते शहरात जास्त नफ्याने विकू लागली. सर्व आनंदात चालू असतानाच आज सकाळीच माझ्या कानावर एक बातमी आली. वासुदेव काका वारले. मी आणि माझे वडील त्यांच्या घराकडे धावलो. लोक जमा झाले, बायकांची रडारड सुरू झाली. माझ्या वडिलांनी काही लोकांच्या मदतीने तिरडी तयार केली. वासुदेव काकाचा अंत्यविधी कुठे करायचा? मोठ्या लोकांमध्ये कुजबूज सुरू झाली. तेव्हा वासुदेव काकाची बायको रडत रडत बाहेर आली आणि म्हणाली, अहो, ज्या मातीसाठी घाम गाळला त्या मातीत राख पडावी हीच त्यांची शेवटची इच्छा होती. गावातील एक पुढारी म्हणाला, चला अंत्यविधी वासुदेव काकाच्या शेतात करू. 4 लोक पुढे जाऊन चिताराचा, आम्ही तिरडी घेऊन येतो. हे ऐकताच वासुदेव काकाची दोन्ही मुलं एकमेकांकडे बघू लागली.
वासुदेव काकाचा लहान मुलगा सुद्धा चिता रचायला लोकांसोबत पुढे गेला. वासुदेव काकाचा मुलगा आणि काही गावकरी शेताजवळ आले. रोडवर उभा राहून वासुदेव काकाचं शेत बघू लागले. त्यांना प्रश्न पडला की चिता कुठं रचायची, कारण वासुदेव काकाच्या दोन्ही मुलांनी एक इंचभर सुद्धा जागा रिकामी सोडली नव्हती. मिरचीचं पीक त्यांनी घेतलं होतं. मिरचीची रोपं फुलांनी बहरून गेली होती. एक रोप उपटायला लोकांच्या जीवावर येणार होतं. वासुदेव काकाच्या लहान मुलाला लोकांची अडचण कळली. तो म्हणाला, रचा की चिता. एक गावकरी म्हणाला, मिरच्या उपटायला तुमची परवानगी घेतलेली बरी काय? शेजारच्या लोकांनी हो म्हणून मान हलवली. वासुदेव काकाचा मुलगा म्हणाला, चिता रचण्यासाठी मिरच्या कशाला उपटायच्या? रोडच्या कडेला रचा चिता. अहो, रोड सुद्धा आमच्या रानातूनच गेलाय. सर्व लोक आश्चर्यचकित नजरेने वासुदेव काकाच्या मुलाकडे पाहू लागले. पण त्याने जास्त काही न बोलता चिता रचायला सुरुवात केली. वासुदेव काकाचा अंत्यविधी रोडवरच झाला. माझं लक्ष वासुदेव काकाच्या जळणाऱ्या चितेकडे कमी आणि त्यांच्या शेतात लावलेल्या मिरच्यांच्या रोपांकडे जास्त होतं. कारण आज एका माळव्यानं एका मेलेल्या माळ्याची किंमत दाखवून दिली होती. हे आजचं दृश्य मी कदाचित कधीच विसरणार नाही. बघूयात झोप कधी लागते ते. मित्रांनो, तुम्हाला जर ही गोष्ट आवडली असेल तर आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.